रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोबीची भाजी. कोबीची भाजी तर सर्वच बनवतात, पण आज माझ्या पद्धतीने आज आपण कोबी बनवणार आहोत. तर तुम्ही कोबी कशा पद्धतीने, कोणत्या कोणत्या पद्धतीने बनवतात, पातळ, सुका, रशीवाला. तर मी आज रशीवाला म्हणजे पातळ कोबी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं कोबी कट करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवी मिरची. तर मिरचीमध्ये मी घेतलेलं आहे हिरवी मिरची चार घेतलेली आहे, हिरवी कोथिंबीर, एक कांडी लसूण, भाजलेले शेंगदाणे, कच्चे धने आणि थोडंसं मीठ घेतलं चवीनुसार. त्याचबरोबर आपण कोबीमध्ये घालणार आहोत हरभऱ्याची डाळ. तर मी इथे डाळ गरम पाण्यामध्ये अशी भिजून घेतलेली आहे. डाळ छान अशी भिजलेली आहे. तर असे दोन तुकडे होतात, छान अशी डाळ भिजलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला फोडणीला लागणार आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर इथं एकदम फ्रेश असा मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कोबी फोडणीला टाकून देऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली, कढई गरमच मी त्याच्यामध्ये वडे तळलेले आहे. वडे तळलेली कढई घेतलेली आहे मी. इथे आपण तेल छान गरम झालंय, जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी दोन्ही घातलं तरी चालतं. आता मी मोहरी काढलेली नाही, मी फक्त जिरे, अर्धा चमचा हळद, कोथिंबीर, कढीपत्ता. आता कोबी स्वच्छ धुवून आपल्याला घालून घ्यायचं आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, डाळ घालून घ्यायची वरतून. अशा पद्धतीने कोबी नक्की करून बघा. तुम्हाला जर कोबी आवडत नसेल तर डाळ घालून कोबी केला तर नक्कीच तुम्ही खाणार. एवढा छान असा आपल्याला कोबी इथे तयार होतो. करून घेऊया. आता याच्यात आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचा मसाला घालणार आहोत आपण. तर थोडंसं पाणी घालून आता डाळ घातलेली आहे, तर पाच दहा मिनिटं आपण शिजवून देऊया, म्हणजे डाळ शिजल्या जाईल. थोडंसं पाणी घालूया. एक ग्लास पाणी घालून घेतलंय. झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घेऊया कोबी. कोबी छान असं शिजलेलं आहे. झाकण ठेवून बघूया. पूर्णपणे पाणी आटलेलं आहे त्याच्यातलं. आता आपण त्याच्यात बनवलेला मसाला घालून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची सुद्धा घातलेली आहे. इथं बारीक केलेला मसाला पाणी घालून थोडंसं घालून घेऊया. इथे मसाला घालून घेतला आहे, छान असं मिक्स करून घेऊया. छान अशी एक मोठी उकळी घ्यायची आता. इथं आपली डाळ कोबीची भाजी तयार आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही कोबीची भाजी बनवली डाळ घालून तर तुम्हाला खूपच आवडेल. तुम्ही नक्की करून बघा, एकदा तरी करून बघा. खायला पण खूप चव असते. आणि तुम्हाला जर एवढी घट्टसर नको असेल तर थोडेसे शेंगदाणे कमी घालायचे, त्याच्यावरती तरी खूप छान येते. आता हे घट्ट असल्यामुळे थोडीशी तरी कमी आली, पण खायला एकच नंबर लागते. त्याच्यामध्ये डाळ आणि आपण कोथिंबीर वगैरे घातलेली असते, त्याच्यामुळं कोथिंबीर आणि धन्यानी एकच नंबर चव असते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. रेसिपी थोडीसुद्धा जरी आवडली तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.